गाईज, कशात? होप सो तुम्ही सर्वजण खूप मजेत असताल. तर सूर्यामुने या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकताय, आज रविवार आहे आणि आज 14 तारीख आहे आणि आता सकाळचे 10 वाजलेले इथं. आज आम्ही दोघंजण पण म्हणाले तर सुट्टीच असते, आज रविवार आहे. तर मी पण आज सुट्टी घेतली आहे आणि रविवार आज खूप खास दिवस आहे मनालीसाठी. तर मनालीचा आज वाढदिवस आहे. तर तुम्ही माझ्यासाठी पण आहे, पण तुझ्यासाठी खास सर्वात, माझ्यापेक्षाही खास तुझ्यासाठी.
तुमच्यासाठी नाही.
तर आजचा दिवस पूर्ण आज ब्लॉगमध्ये राहा, शेवटपर्यंत ब्लॉग बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आम्ही कुठं जाणार आहोत, काय खाणार आहोत, काय पिणार आहोत, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील. तर चॅनलला नवीन असताल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि आत्ताच्या आपल्या व्हिडिओला ह्या लाईक करा, कारण की भरपूर जण व्हिडिओ बघत बघत तुम्ही विसरून जाता लाईक करायचा, बरोबर आहे ना? तर व्हिडिओमध्ये राहा. आता सध्या मनालीचं काम चालू आहे बाई. इकडं आपलं लसण वगैरे हे सर्व गोष्टी म्हणजे जेवायचं. तर चिकन तर मगाच आणलं मी जाऊन. तर आज मस्तपैकी चिकनची भाजी बिजी होणार आज. बघू, मस्तपैकी सेलिब्रेट करू छोटासा एक birthday आपण. जास्त काय लय मोठं करायचं नाही आपल्याला. तर व्हिडिओमध्ये राहा आणि बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल व्हिडिओ. चला. तर आता मी चाललो कामासाठी. तर तिकडं 2-3 तास मला थोडं कामाला जातील. गाड्या धुवायचं आहे तिकडं. तर बघू, ते गाड्या बिड्या सगळं सोडून जायचं आहे. तर आजचा लास्ट दिवस आहे तिकडं, बघू चला. तर गाईज, आत्ता 2 वाजलेले आहेत कंप्लीट आणि मी घरी आलेलो. तिकडे गाड्या बिड्या करून आलो, कारण आज जरा थोडा म्हणजे टाईम लागला. कारण कशासाठी माहिती आहे का, रोजच्या प्रमाणे बाहेरून गाड्या करतो आणि रविवारी मधून पण आणि बाहेरून पण गाड्या करावं लागते, तर त्यासाठी टाईम लय लागते बाहेरून मधून करण्यासाठी. तर त्यामुळं बघा, सकाळी मी 10ला गेलेलो, आता 2 वाजलेत, म्हणजे 1:30 वाजता आलो मी. तर मस्त आंघोळ बिंघोळ करून आता झाली आता. तर बघा, 4 तास लागले म्हणून समजा, 4-3.5 तास लागले. तर गाड्या धुवायचा आज लास्ट टाईम होता तिकडला आपला. तर इथं येऊन मला 2.5 वर्ष झालं. तर तुम्हाला सांगतो, 6 महिने तर मला गाड्या नाही भेटल्या करायला, परंतु त्याच्यानंतर पुन्हा थोडं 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 करून पुन्हा त्याला गाड्या भेटायला चालू झाल्या. एका गाडीला कमीत कमी कोण कोण 600 देते, कोण 700 देते, कोण 800 देते, कोण कोण 1000 रुपये पण देतात गाड्यांचे, गाड्या धुण्यासाठी एक महिन्यासाठी. तर इतक्या दिवस केल्या गाड्या. आता याच्या पुढून म्हणजे उद्यापासून गाड्या नाही करणार. साहेब लोकांना सगळ्यांना सांगून आलो तिकडं, कारण रोज सकाळी उठून तिकडं 7 वाजता तर मध्ये जावं लागत होतं गाड्या धुण्यासाठी. आणि म्हणजे बस झालं आता, गाड्या बिड्या आता सोडून दिल्या सगळ्या. आणि आता मस्तपैकी रोज आता सकाळी उठून मनालीला जॉगिंगला नेणार आहे आता मी. येशील ना जॉगिंगला? हां.
येईन ना.
हां, तर तब्येत पण लय वाढली, त्याच्याबद्दल आता रोज सकाळी उठणं 6 वाजता, म्हणजे 6 वाजता जॉगिंगला जाणं, 2 तास, 1-2 तास थोडंसं वॉकिंग वॉकिंग, मस्त एक्सरसाइज वगैरे. आणि तब्येत लय वाढली आहे या माणसाची, तर त्याच्यामुळे मी तर त्याच्यामुळे मी जरा थोडंसं ह्या गोष्टीपासून थोडं कामं बिमं, थोडं जरा गाड्या बिड्या करण्यासाठी थोडं लांब ठेवलं आता.
तुमची वाढले डेअरी, माझी नाही.
तर चला आता मस्तपैकी आपल्या इथं घरामध्ये बघू शकता, इथं स्वयंपाकाचं सगळं जेवणाची तयारी. आता आता जेवण करून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये राहा शेवटपर्यंत. नवीन चॅनलला असतात तर सबस्क्राईब करून घ्या. तर बघू आपण जेवायला मनालीला काय बनवलं काय नाही, मस्तपैकी व्हिडिओमध्ये राहा. तर मनालीचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुला.
सही पकड़े हैं.
Thank you.
आणि मस्तपैकी आता मनालीला स्वयंपाक काय बनवले आहे, तर चिकनची भाजी आहे इथं. आणि बघू आता चिकनची भाजी कशी झाली आहे, टेस्ट करून मी सांगतो तुम्हाला. चांगली तर झालीच असेल, पण कधी कधी जरा थोडंसं जरा फुगते जरा, समजा तुम्ही. <laughs> तर बघू आपण, थांबा जरा एक मिनिट.
खाऊन सांगा आता कसं झालंय भाजी.
एक नंबर झाले, एक नंबर.
एक नंबर तुझे कम.
क्या बोला तूने? फ्रेंड्स, आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि मनालीचं अजून पण जेवण चालू आहे. लय दमानं जेवण करते मनाली. असू द्या, दमानं कर, गडबड नाही आपल्याला, कुठं कामाधंद्याला जायचं नाही.
सगळ्याचा आवाज असते एका घासाला.
हो, बरोबर आहे ना आता तुझं, एकदम बरोबर आहे. मी काय बोललो का तुला? चुकीचं बोललो का मी? नाही ना? तर फ्रेंड्स, मला एकदम भारी वाटायले बघा, म्हणजे तिकडले जे गाड्या बिड्याचं काम सोडलं ना, चांगलं वाटायले मला. पण ह्याला चांगलं वाटणं गेले बघा, कसं करले तो.
धिक्कार है हम पर.
चांगलं वाटायले का नाही तुला? हां, अय म्हणे. आता काय बोलायचं, किती दिवस करायचं मी सांगा. किती जरी पैसा कमवला आणि काही जरी केला ना, ती माणसाला कमीच आहे. त्याच्यामुळं कने थोडंसं जरा आपल्या पण शरीराला जरा थोडंसं आराम घेतला पाहिजे, मग ते काही उपयोग नाही त्या गोष्टीकडे. तर चला, आता जेवण बिवण झाले, आता थोडंसं जरा आराम करावं म्हणतो मी. तर मला, अरे बापरे, आता जेवण झाले मस्तपैकी, थोडंसं जरा आराम करून मग नंतर भेटू आपण. बघू, आज मनाईचा birthday आहे आज. म्हणजे तेवढं काही खास नाही, म्हणजे असं birthday सेलिब्रेट करायचं असं तेवढं काही, म्हणजे जेवढं आपल्याच्यानं होतं आहे, करता येते तेवढं करू आपण. म्हणजे आम्ही चला बघाच तुम्ही व्हिडिओमध्ये, तुम्हाला समजेलच गोष्टी काय आहेत काय नाही ती. थोडंसं आता आराम करून मस्त उठलाव आणि हे बघू शकताय लस्सी आता. तर लस्सी आता मस्तपैकी पिणार आहे. तर म्हणेन ऑलरेडी लस्सी पिली आहे <laughs> बघा, मागे तिथं संपून मस्त, मला विचारले पण नाही. तर आता आपण मस्तपैकी घेऊ आपण. तुला घ्यायचं का अजून? हां, आणि बघा माझ्या रुसले अजून. असं असते का? असं असते? birthday कोणाचा आहे काय पार्टी बिर्टी देव. एक birthday गिफ्ट घेतलं एवढं मोठं. बघा ही गिफ्ट घेतलं आहे, birthday गिफ्ट तुम्हाला माहिती असू द्या. ही बघा, ही मोबाईल आहे Vivo V60. तर तर असा फोटो काढून घ्यावं लागतं. हां.
आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि इथं बघू शकता एकटे एकटे लस्सी खात आहे. मागवलंय माझ्यासाठी आणि खात आहेत स्वतः.
तू खाल्लीस की तू आता मग?
कुठं आहे, कुठं आहे पॅकेट, कुठं आहे त्याचं?
तिकडे ठेवलीस किचन मध्ये खाऊन.
मगच.
ते का नाही जायचे?
नको मला केक बिक.
का? ती मोबाईल कशाला घ्यायला लावलीस?
कुठला?
ते.
म्हणजे?
birthday ला मोबाईल पाहिजे मला, मला काय सांगू नको, मला मोबाईल पाहिजे. ते जुना मोबाईल
मग ते सरप्राईज तुमच्याकडून आहे मला.
काय बोलायचं आता?
तुम्ही काहीच बोलू नका, गप्प बसा.
आता तुझा birthday आहे, आता तू birthday ला केक फिक.
मग मला आवडला ना मोबाईल, मी कुठं नाही बोलले, मला छान वाटला मोबाईल.
मग आता birthday तुझा आहे, केक बिक आणावं लागते तू.
बघा. वॉलपेपर पण मस्त ट्रेंडिंगवाला लावलाय मी. बघा तुमची बायको किती सुंदर आहे.
माझा लावा का फोटो?
तुमच्या फोनला आहे माझा फोटो?
मग.
थांबा बघू बर.
बघू.
आहे फोटो.
गप्पू का?
कशी आहे लस्सी?
भारी आहे. नंबर एक आहे, नंबर.
क्रीम पण असते वर आहे ना मलाई.
5 वाजले, तू उठ. काय म्हणे म्हणाले हो. तर हे गाईज, तर आत्ता वाजलेले आहेत 6:30 वाजलेले आहेत, 6:30 7च्या दरम्यान वाजलेले आहेत. आणि आम्ही इकडे बघ काय, आणि आम्ही दोघं जण आता निघालोत. मनालीचा birthday आहे ना आज, तर त्यानिमित्तानं आज छोटासा म्हणजे आमच्या घरी म्हणजे आम्ही छोटंसं एकदम सेलिब्रेशन करायला, लय मोठं नाही ना, पाहुणे रावळे कोणी कोणी येणार नाही आणि आम्ही बोलवलं पण नाही कुणालाच, कारण प्रत्येक वेळेस काय बोलवायचे. आता का छोटे आहे का म्हणाली, लय मोठी झाली.
जास्त बोलू नका, चला.
जास्त बोलू नका बोलते आम्हाला. कमी बरं, तू कमी बोल जरा.
तर मग आम्ही आता उरणला चाललेलो आहे. बघूया उरणमध्ये जाऊन काय करतायत ते.
झालं बस. इथं इथं की नाही छोटं बोलली.
फुल स्टॉप.
हां, फुल स्टॉप. आता मी दोन गोष्टी बोलतो, तर व्हिडिओमध्ये राहा शेवटपर्यंत आणि नवीन चॅनलला असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. तर व्हिडिओमध्ये राहा आणि बघा उरण कसला आहे. चला.
जायचं तर न्या.
जायचे कुठं आता? उरणची ओळख तुझी आहे का माझी थोडी आहे? तर मला काय माहिती आहे का इथलं? हे राहू दे, हे राहू दे, असं हे राहू दे. मला काय माहिती आहे का इथलं? हा, कुठं
तुम्हाला
कुठं जायचे?
हॉटेलला जेवायला.
मग कुठल्या हॉटेलला?
बाहेर पकवान.
पकवानच बाबा.
चिकन बिर्याणी खायला.
चिकन बिर्याणी तिकडं महाग असते, 400 रुपयाची एक.
असू द्या ना.
असू दे नसते, क्वालिटी भेटली पाहिजे.
क्वालिटी पण भेटते, क्वांटिटी पण भेटते.
क्वांटिटी नाही भेटत.
तुम्हाला नाहीच.
नाही का भेटत तिथं चांगलं? आणलं नव्हतं का गेल्या बारी?
मला जायचं. कुठून आणलेलं? उगाच कधी आणलेलं तुम्ही?
त्या दिवशी ऑर्डर केलं त्या.
ती पकवानून नव्हतं आणलं, ती राजपालमधून आणलेलं.
अरे बाबा, राजपाल तर त्याच्याहून भारी आहे.
मग राजपालमध्ये खाऊ जाऊन.
नाही, पण तिथं क्वालिटी नव्हती जेवणाला. पैसे घालून काय उपयोग आहे?
जा करायचं तुम्हाला आता याच्यावर.
भांडणं करायचे. तुला मी सकाळपासून काय बोललं? कुठं जायचं बाहेर चल, तर इथं झोपलीस.
सकाळी तुम्हालाच आराम करायचा होता ना, मग फोन बघत बसलो.
तू झोपलीस का मी झोपलो तिथं? पण तू म्हणायची होतीस ना, चला जाऊ आपण, इकडं जाऊ तिकडं जाऊ. बोललीस तू काय म्हणा? बोललीस का मला काय? तुला काय म्हणलं? सुट्टी कशासाठी घेतली होती? कुठे तर जावं, कुठेतरी काहीतरी करावं. आता या या टायमिंगला जर जायचं असतं फिरायला कुठं,
पण तुम्हाला आराम भेटेल मग कुठं फिरायला? उरणमध्येच आहे का? आपल्याला बाहेर गावी जायचं ना.
मग चल ना मग. मी काय म्हणलं? नको म्हणलं का बर?
मला नाही जायचं आता.
का
असंच करता तुम्ही.
मी असंच करता? बर ठीक आहे, मीच करता. माझीच गलती असते प्रत्येक वेळेस, तुझी काही गलती नसते. सोड, जाऊ दे, चल. तुझं प्रत्येक वेळेस आहे नाटक असं. काय म्हणजे?
भाजी बिजी आणू.
हा
भाजी वगैरे आणू जाऊन.
हा, भाजीपाला संपला घरातला, पलंग बिस्तान सगळं संपलं. आता 7 वाजत आलेत आणि तू इतक्या वेळ बहस करत बसलीस, इकडे जायचे तिकडे जायचे. दिवसभर मी सुट्टी घेतली आज कामासाठी.
मग मला वाटलं ना तुम्ही आराम करचाल दिवसभर, संध्याकाळी आपण जाऊ.
कुठं तर आराम रोज करता मी. आज आज काय आरामासाठी सुट्टी घेतली नाही, तुझ्यासाठी सुट्टी घेतली आहे.
रोज रोज
तुला बी माहित होतं. काय काय वाजवलेस?
कुठं जायचे? मी म्हणलं कुठं जायचे फिरायला? कुठं कशाला? घरातच बसू की घरातच हे करू, तेच करू.
मग मी ह्यांच्यासाठीच बोलले ना, ह्यांना आराम करायला.
मग आता कशाला म्हणाले?
दिवसभर आराम करायचं आणि 4-5 वाजता गेलो असतो आपण कुठे तरी.
मग 4 वाजलेत का आता, का 5 वाजलेत?
मग मगाचपासून मी बोलायला चला चला चला, तर बसलेत फोन बघत, व्हिडिओ एडिटिंग करत.
वा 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 वा, उठलीस 5:30 वाजता, पाणी ठेवलं आंघोळीला, गरम ठेवलं, उतरून दिलं मग एवढं पण नसते का म्हणे खोटं बोलायचं?
उगाच उगाच उगाच. तुम्ही खोटं बोलू नका बसा.
काय काय खोटं बोललो मी?
तुम्हीच बोलला खोटं.
टेन्शन ना मला असं का नाही, माझी तब्येत खराब होते आहे बघा, ही घाम बिम किती मला एवढं टेन्शन देते मला का आधीच्या बाहेर टेन्शन देते.
घाम येते. टेन्शन.
जाऊ दे, काय बोलायचं, काय काय गोष्टी आहे ना, बोललं ना लोकांना लय लागतंय, म्हणून त्याच्यामुळे का नाही मला बोलायचं नाही.
लो खाऊ मी, लो खाऊ का मी? लो खाऊ.
बघितलं ना, बघितलं का नाही? नाही ड्रेस घेतलाय बघा, ड्रेस बघा कसला आहे बघा, बघा ड्रेस बघा माझा जुना खट आणि याचा नवीन ड्रेस. आता ना आता अजून एक आता काय घ्यायचे, टॉप घ्यायचे का नाही?
माझा पण जुनाच आहे. नाही घ्यायचं.
नाही ना घ्यायचे का सांग ना, घेऊ टॉप घ्यायचं असलं तर.
चला मग.
हां चल, आता एक टॉप घेऊ आणि एक केक घेऊ आणि अजून काय, आणि एक बघा बघितलं का नखरा, आता नखरा.
फक्त फक्त टॉप, फक्त टॉप पाहिजे मला, अजून काय नाही पाहिजे.
हां टॉप टॉप आणि अजून काय?
अजून पाणीपुरी खायची आहे.
हां अजून
अजून विचारू नका परत, मग माझ्या अपेक्षा वाढतात, माहिती आहे ना तुम्हाला.
ठीक आहे ठीक आहे, चला. बघितलं ना आप टेन्शन ना बघा, घाम घाम बघा, बघितलं ना.
चला, लई टेन्शन आले तुम्हाला. चला.
आता काय नाही, मला पण आता काहीतरी दवाखाना करावा लागेल, गोळ्या औषध, लय टेन्शन येऊ लागले मला.
आणि मी कशी दिसत आहे मित्रांनो ते कमेंट करून सांगा.
कमेंट करू नका, अजिबात कमेंट करू नका. बाय बाय, चला.
दाखवा ना मला. अरे
तर इथं आता उरणला आलोत आम्ही. कुठला वैष्णवी हॉटेल ना?
हॉटेल नाही, पाणीपुरी खायला आलो इथं उरणला.
नीट बोल ना म्हणे, आपण ब्लॉग करतोय.
वैष्णवी हॉटेल नका बोलू, इथं वैष्णवी हॉटेल आहे.
मग मला माहिती आहे का इथलं उरणचं तुला कमी आहे.
फक्त उरण उरण.
इथं उरणला आला आणि इथं पाणीपुरी खाण्यासाठी आला. हे असं बोलते फालतूगिरी, माहिती आहे का? बघा इथं पाणीपुरीचा गाडा तुम्हाला दाखवतो दुकान कसं.
मी नेहमी येते माझ्या भावाची इथं सेवेला पण असते मला.
मिडियम बनवा, मिडियम. हां हां हां.
छान होती पण मला नाही आवडली. ते दुसरीकडे दुकान आहे ना त्याच्या पुढे, तिकडे जरा क्वालिटी आहे. ते आता उद्या जाऊ आपण, उद्या जाऊ हा.
भाजी घेऊन घेतो आता आम्ही. हे घ्या, छत्री घ्या.
पावसाचं वातावरण झालंय, हे बघा ढग. कधी पण पाऊस पडू शकते, कधी पण. आणि प्रत्येक वेळेस आम्ही इथूनच भाजी घेत आहोत जास्त करून. तर इथूनच भाजी घेत आहोत. इथं भाजी बिजी सर्व गोष्टी म्हणजे चांगल्या भेटतात. तर आता भाजी बिजी घेऊन आता बघू आता काय करता येते. हां, थोडे छोटे फॅन लोक भेटले आपल्याला, छान.
एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए.
वाटलं. तर चलो, आता मला थोडी थोडी लाज वाटते.
आपका चैनल का नाम?
Suryamannuvlog.
Surya Mannu Vlog. आपके कितने मिलियन हुए?
मिलियन 10 मिलियन.
बात तो सही है.
10 मिलियन हो गए.
यूट्यूब पे डालते हो ना वीडियो?
हाँ, यूट्यूब पे.
बाइक होगी ना?
हाँ.
एक ही बाइक है आपके पास?
दूसरा भी है बाइक.
कौन सा?
पल्सर है, पल्सर KTM.
नहीं.
KTM भी?
हाँ, KTM भी.
ZX पे नहीं है?
KTM भी.
हाँ?
KTM, KTM.
गाजर पण घ्या. अजून काय घ्यायचं का भाजीला?
हाँ.
Thank you. चला, पण काय फायदा, आपण दोघंच केक कापायचा, कोणच नसणार.
दोघंच कापू ना मग.
चला.
चांगला आहे का नाही केक वगैरे?
छान आहे केक वगैरे, पण यांनी मला बोलले होते टॉप घेऊन देईन, तर टॉपचं नाव पण घेतले नाही.
टॉप घ्यायला गेलो परंतु तिथं
काय नाही गेलो बिलो, खोटं बोल नका. नाही, मी बघत होते आता बोलतील तेव्हा बोलतील, पण काहीच बोलले नाही. म्हणून मी बोलले जाऊ, त्यांच्या मनात नसेल, उगाच कशाला बोलायचं ना आपल्याला.
तसं नाही, माझ्या लक्षामध्ये राहिलं.
तसंच आहे ते.
माझ्या लक्षात राहिलं नाही.
तसंच आहे ते.
आता मी पैसे घेऊन गेलो टॉप घ्यायला, तुम्हाला दाखवतो, खोटं वाटत असेल तर. आता कुठे गेले पैसे हे बघा. आता बघितलं ना, पैसे घेऊन गेलो पण माझ्या लक्षात राहील नाही. उद्या घेऊ आपण, त्याला काय, पैसे आपलेच आहेत. दिवस.
आता कॅमेरा बंद झाला तर बोलते तुला बरं तेवढंच लक्षात राहिलं.
हे बघा, लक्षात राहिलं तर मग लक्षात राहिलं म्हणणार ना.
का बस हवं, समजलं.
तुझ्या लक्षात होतं तर मला सांगायची होतीस ना फोन हे करून.
फोन करून नाही ना.
काय बोलतेस, तुला पानपुरी खायचं बरं लक्षात आलं, ती आलं नाही का?
हा. आहे बघा, मेन पॉइंट इकडे आहे.
एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का, दबा के लाइक और शेयर ठोक।
काय नाही, बोलण्यात काय अर्थ राहिला नाही. चला आता ते पाणी आपल्या घरचं संपलेलं आहे. पाण्याच्या दोन बाटल्या विकत भरून आणावं लागते. 30 रुपयाला एक बाटला आहे.
25 रुपयाला एक आहे.
25 रुपयाला एक बाटला आहे. असंच मी विसर भोळा होऊ लागलो ह्याच्यामुळे जरा.
विसरगोळा नाही, हे मुद्दाम विसरगोळा करते.
Bye bye.
याद जाते मध्ये मध्ये.
तर आम्ही आता पाणी बिणी सगळं ती बाटल्या वगैरे भरून आलो. तर आम्ही आमचं दोघं जण सेलिब्रेट करणार आहोत birthday. आणि जास्त काय मोठा करायचा नव्हता birthday, त्यामुळे आम्ही म्हणजे तुम्हा सर्वांना नाही सांगितलं त्याबद्दल सॉरी, तुम्ही समजून घ्या आम्हाला. आमची सध्या सिच्युएशन तशी नाही आता. थांबा. आणि birthday ला तुम्हाला सर्वांना सांगितलं नाही त्याबद्दल अजून एकदा सॉरी बोलतो. तर आता जेवण वगैरे करून आम्ही दोघंजण birthday सेलिब्रेट करणार आहोत. तर अजून पण कोण नवीन चॅनेलला असताल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्याशिवाय जाऊ नका. तू काय बोलणार आहेस? बोल काहीतरी तू, तुझा birthday आहे, तू बोललं पाहिजे. मलाच बोलायला लावते. तू काय बोलणार आहेस? नाही. तुला काय बोलायचे? नाही.
मला काय नाही बोलायचं आहे, फक्त असेच आमचे व्हिडिओ बघत राहा आणि आम्हाला सपोर्ट द्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
ते आता बोल, आता काय बोलत होतीस? तर काय म्हणाले माहिती आहे का, असं बोलत जाऊ नका, तसं बोलत जाऊ नका. मी काय चुकीचं बोललो का सांगा मला. तुम्हाला काय राग आला का कुठल्या गोष्टीचा मी बोललेला? तुला सांगा जरा. जर कमेंटमध्ये राग आला असेल तर कमेंटमध्ये सांगा, मग मला खरं वाटेल. ही सदा म्हणते असं बोलत जाऊ नका, तसं बोलत जाऊ नका.
मग विचार करून बोलायचं पाहिजे, समोरच्या व्यक्तीला राग पण येऊ शकतो ना.
मग राग जर येत असेल ना तुम्हाला कमेंटमध्ये सांगा, मग याच्या पुढून मी बोलणार नाही. कुठल्या गोष्टीचा राग येत असेल त्या गोष्टीचा कमेंटमध्ये सांगा, मग मी बोलणार नाही. कारण हे प्रत्येक वेळेस मला बोलते असं बोलत जाणं, तसं बोलत जाणं का, समोरच्याला राग येतो. कुठल्या गोष्टीचा राग येत जर असेल ना तर बिंदास बोला. सक्षम आहोत.
सक्षम.
सक्षम. सक्षम म्हणजे
सक्षम म्हणजे काय? पण या सेंटेन्समध्ये सक्षम कुठून आलं?
तो इथून आला तोंडातून. <laughs> आईला, काय पण बोलते ते. भाजी गरम कर, भूक लागली मला.
चला.
काय चला?
केक. आता आपण मोठे झालोय, आपल्या अंगावर जबाबदारी आले, त्यामुळे आता birthday आला आणि काय पण आलं तरी तेवढी काय एक्साइटमेंट वाटत नाही. जेवढी लहानपणी अशी वाटायची ना एक्साइटमेंट, तेवढी एक्साइटमेंट नाही वाटत आता. तर मी आता चपाती करत आहे आणि माझ्या मम्मीला थोडं बरं नाही आहे म्हणून ती आज येऊ शकली नाही इकडे. आणि आता पप्पा येत आहे, मग पप्पाकडे 4-5 चपात्या करून पाठवते. तर आता पप्पा पण आलेले आणि पप्पांनी मला छोटूसा केक आणलेला आहे, बघू शकता तुम्ही. हा केक पण आपण कापूया. मला वाटतं कापलेलाच केक आहे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to
Manali, happy birthday to you. तुम्हाला आम्ही चारायला पाहिजे. थांबा. काय ते?
तो पण ठेवायला पाहिजे होता.
काय?
तो कापलेला आहे का केक?
आमचं कशाला घेतात गरीबाचं? हा?
काय बोलते?
काय बी काय?
तुम्ही गिफ्ट द्या ना मला, असं समोरून द्या.
हा हा गिफ्ट केक आहे.
द्या.
खोला ही केक, ही केक चालायची आम्हाला.
अच्छा.
काढा व्हिडिओ.
काढा. बघ, कसं खाऊ का? खाय. आता आमच्या गप्पा गोष्टी, केक वगैरे आम्ही कापला आणि आता गप्पा गोष्टी आमच्या झालेल्या आहेत आणि पप्पा पण आत्ताच जस्ट घरी गेलेत आणि
व्हिडिओ कसा वाटला, कसा नाही, कमेंट करून सांगा.
ह्यांनी तर केक खाल्ले एकट्याने, लगेच खाऊन घेतले. मला वाटलं थांबतील माझ्यासाठी, लगेच खाऊन घेतले. फक्त एक घास मला चारले व्हिडिओ पुरता.
ही काय म्हणले, फ्रीजमध्ये ठेवा, मी जेवण झाल्यास.
मग तुम्हाला थांबता नाहीत माझ्यासाठी?
कशाला थांबायचे आता पण, सॉरी. तर कसा वाटला व्हिडिओ, कसा नाही, कमेंट करून सांगा आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि तोपर्यंत इथंच आम्ही ब्लॉग एंड करतो. इतका वेळ ब्लॉग बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you so much.
Bye.